नमस्कार, Purandar News channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींचे महाराष्ट्रात सुनामी लाट. 202 पुरंदर हवेली मतदारसंघात विजय बापू शिवतारेंचा दणदणीत विजय. आमदार संजय जगताप व संभाजी झेंडे पराभूत. महायुती सरकारच्या लाडक्या बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत सुनामीची लाट आली असून त्यामध्ये महाविकास आघाडीची पुरती वाट लागली आहे. पुरंदर हवेली मतदारसंघात शिवसेना भाजपचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांना 30 फेऱ्या अखेर 1,25,819 मते पडली आहेत. तर विद्यमान आमदार व महाविकास आघाडीचे उमेदवार संजय चंदूकाका जगताप यांना फक्त 1,01,631 मते पडली आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मतांपेक्षा विजय बापू शिवतारे यांना 25,000 मते अधिकची मिळाली आहेत. तर आमदार संजय चंदूकाका जगताप यांना मागील विधानसभा निवडणुकीपेक्षा 30,000 मते कमी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांना 47,196 मते मिळाली आहेत. विजय बापू शिवतारे यांच्या विजयात पुरंदर हवेली भारतीय जनता पक्षाचा सिंहाचा वाटा आहे. विजय बापू शिवतारे यांच्या विजयात त्यांच्या संयमाचा मोठा वाटा आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करून विजय बापू शिवतारे यांच्या विजयात मोलाची कामगिरी केल्याची माहिती पुरंदर पक्षाचे मंडलाध्यक्ष निलेशजी जगताप यांनी पुरंदर न्यूजवर दिली. हवेलीमधून विजय बापू शिवतारे यांनी आंबेगावातूनच आघाडी घेण्यास सुरुवात केली. आंबेगावापासून सुरू झालेले मताधिक्य संजय जगताप यांना पुढे कमी करता आलेले नाही. त्यामुळे प्रत्येक फेरीत विजय बापू शिवतारे यांचे मताधिक्य वाढतच गेले. जसजशी विजय बापू शिवतारे यांची आघाडी वाढत गेली तसतसा भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून विजयाचा जल्लोष करण्यास सुरुवात केली.
फटाक्यांची आतषबाजी सुरू करण्यात आली. सासवड नगरपालिकेसमोर विजय बापू शिवतारे यांचा मोठा फ्लेक्स लावून गुलाल उधळण्यात आला. संपूर्ण सासवड शहरात भगव्या ध्वजांची विजय बापू शिवतारे यांसहित भाजप कार्यकर्त्यांनी मोठी रॅली काढली व विजयोत्सव सुरू केला, साजरा केला. तर संपूर्ण सासवड शहर व परिसर विजय बापूंच्या जय जयकाराने दुमदुमून गेला. लढत अटीतटीची असल्याने पोलिसांनी विशेष काळजी घेतली होती. मतमोजणी केंद्रापासून काही अंतरावर तीन ठिकाणी तीनही मुख्य उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी स्वतंत्र व्यवस्था केल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. महायुतीच्या सरकारचा शपथविधी वानखेडे स्टेडियमवर होणार असून पुणे जिल्ह्यातून कोण कोण मंत्री होणार याकडे आता पुरंदर हवेलीच्या मतदारांचे लक्ष लागले आहे. विजय बापू शिवतारेंना कोणते खाते मिळणार व राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. विजय बापू शिवतारे हे विजय उमेदवार असून त्यांना 1,25,819 मते मिळाली असून 24,188 मतांनी ते विजयी झालेले आहेत. संजय चंदूकाका जगताप हे काँग्रेसचे उमेदवार यांना 1,01,631 मते मिळाली असून त्यांचा 24,188 मतांनी पराभव झालेला आहे. तर तिसरे स्पर्धक उमेदवार संभाजीराव झेंडे यांना 47,166 मते मिळाली असून त्यांचा 78,623 मतांनी दारुण पराभव झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीचा मोठा फटका विद्यमान आमदार संजय जगताप यांना बसला. शिवसेना फुटीचा फारसा फायदा मात्र संजय जगताप यांना मिळालेला दिसत नाही. संभाजी झेंडे यांनी यंदा परिवर्तन घडवणारच अशी घोषणा करून ते रिंगणात उतरले होते. ही घोषणा मात्र त्यांनी खरी करून दाखवली, परंतु त्यांच्या आमदारकीचे स्वप्न भंग पावले व प्रशासकीय कारकिर्दीत मिळवलेले उत्तुंग यश विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवामुळे कलंकित झाले. आमदार संजय जगताप यांना पुन्हा आमदार होऊ देणार नाही हे संभाजीराव झेंडे यांचे स्वप्न मात्र या ठिकाणी सत्यात उतरले आहे. स्वतंत्र उरळी नगरपालिकेची घोषणा व पुणे महानगरपालिकेने वाढवलेला अन्यायी जुलमी कर विजय बापू शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कमी करून आणला. त्यामुळे हवेलीतील विजय बापू शिवतारे यांना या निवडणुकीत मतदारांनी मोठी साथ दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा थेट आशीर्वाद व भारतीय जनता पक्षाची खंबीर साथ यामुळे विजय बापू शिवतारे यांचा दणदणीत विजय सहज सोपा झाला. राज्यात काँग्रेसचे अनेक नेते पराभूत झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा धुव्वा उडाला आहे. त्यामुळे राज्यात महायुतीची सुनामी लाट आल्याचे वातावरण तयार झाले आहे. पुरंदर हवेलीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या काही पुढाऱ्यांनी गद्दारी करून काही मते संभाजीराव झेंडे यांना दिली तर काही मते विजय बापू शिवतारे यांना दिली. हे गाववाईज मतदानावरून स्पष्ट झाले आहे. विजय बापू शिवतारे यांच्या विजयाने पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील राजकीय उलथापालथ मोठ्या प्रमाणावर झाली असून अनेक राजकीय कार्यकर्त्यांचे भविष्य टांगणीला लागले आहे. धन्यवाद.